नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
लोळगे स्पाइन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा येथे आज आपल्याकडे आले. समोर बसले तर अनंत पाटील गाडगे, वाघोली, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर इथून. शेजारी बसले त्यांचे मित्र वैभव पाटील बोरुडे आणि इकडे शेजारी बसलेत दत्तात्रय पाटील शिंदे, नेवासा फाटा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. तर आज दिनांक 21/4/2025 रोजी लोळगे स्पाइन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथे आले. समोर बसलेत अनंत पाटील गाडगे. 8 दिवसापूर्वी हे आपल्याकडे येऊन गेले. त्यांची जास्तीची कंबरदुखी ह्या आजाराने ते खूप अडचणीत आणि त्रस्त होते. भयंकर वेदना होत्या आणि त्या दरम्यान त्यांना जास्तीचं जड न उचलता येणं, शेतावरची जी जड काम आहेत, कांद्याची बॅग न उचलता येणं, अशा बऱ्याच काय अडचणीतून ते जात असताना आपल्याकडे ते येऊन गेलेले आहेत. आपण त्यांच्याकडनंच ऐकूया की कशा पद्धतीचा रिझल्ट आपल्याकडे आलेला आहे आणि सविस्तर काय सांगाल.
मी पहिल्या वेळेस आलो त्यावेळेस मला एका पायाने चालता येत नव्हतं. थोडं थोडं चालत होतो मी. काम कोणतंच जमत नव्हतं. दूध काढलं तर ती बादली पण उचलत नव्हती मला. आणि मी पहिल्या वेळेस आलो आणि मला चांगला रिझल्ट आला. म्हणजे चालायला पण यायला लागलं. दुधाची बादली हे हळूहळू थोडं थोडं उचलायला जमायला लागलं आणि आता मी 100% बरा झालेलो आहे.
100% रिझल्ट आला तुम्हाला.
हो.
म्हणजे दुधाची बादली उचलायला गेले तर उचलता येत नव्हती.
हा, मी आता पूर्णपणे ती उचलू शकतो.
ते शेतावरती आपण खोरीने बारा देतो नाही का, तर तिथं तुम्हाला अडचण येत होतं बरोबर.
हा हा. हो, ते पण प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह झाला.
जास्तीची समजा कांद्याची गोणी असेल, धान्याची गोणी असेल तर ते उचलता येतच नव्हती.
हो हो. येतच नव्हती.
आणि आता तुम्ही इथं माझ्याकडं 100% समाधानी आहात, तर तुम्ही कुठलंही काम करू शकता.
हो हो हो.
ठीक आहे. तर यांनी अगदी मोजक्या भाषेमध्ये त्यांना आलेला जो रिझल्ट आहे आपल्याकडं तो सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलाय. अशाच पद्धतीचे जे आजूबाजूला जे पेशंट आहेत आणि ते सर्जरीपर्यंत जातात, म्हणजे काय की ऑपरेशन करा आणि त्यानंतर मग आपण यातनं कुठंतरी सुटका मिळेल, तर ऑपरेशन प्रक्रियेतनं अशा पद्धतीचे पेशंट बरे होत नाहीत, उलट अडचणीत येतात. म्हणून ऑपरेशन न करता विदाऊट ऑपरेशन, विदाऊट मेडिसिन आपण इथं कुठल्या प्रकारचं औषध गोळ्या न देता पेशंटला बोन सेटिंग बॉडी अलाइनमेंटच्या माध्यमातून अगदी कमी वेळेत आणि कमी माफक दरात आपण इथनं पेशंट बरे करतो. त्यासाठी समोर बसले पेशंटची खात्री आहे. तुम्ही इथं आलात आणि दोन शब्दात तुम्हाला आलेला रिझल्ट तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून जनतेला सांगितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.
आपला पत्ता आहे लोळगे स्पाइन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, 9922714073. धन्यवाद.
धन्यवाद सर.